लाईव्ह चॅट पर्याय. Bottom sheet.
तुला काय शांत बस नाही करे, आपले आपले चालते तुला.
Dismiss bottom sheet. Chat समुदाय नियंत्रण बटन. चॅट
नाही खरे, दवाखान्यात जाणे मला.
सक्रिय आणखी समुदाय नियंत्रण ब्लॅक हँड बंद करा बटन.
चांगला असतोच, विचारलं नसतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तुम या लाईव्ह चॅटचा सारांश सुरू बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सहभाग मेसेज सह थेट 1 0 आग
चालला.
बटन निवडले आहे. कोणीही सह बटन निवड रद्द. मेस बंद करा.
TVS.
थेट 1 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
पलटीना पेलटीना पेलटीना.
ऍक्टिव्हाची गाडी.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
भाऊश.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आघाड ला श चॅट ग्री आ स थेट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईक करा लाईव्हला आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
3 5 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट.
6 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा लाईव्हला आणि सबस्क्राईब करा भावांनो चॅनलला. फक्त आत्ताच 6 सबस्क्रायबर बाकी आहे आपले 2K complete होण्यासाठी. तर आपल्या व्हिडिओला सुद्धा कमेंट करत राहा भावांनो. प्रत्येक वेगवेगळे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आणि नवीन नवीन खजिना मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्यासाठी. तर सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओचा लाभ घेऊन घ्या, ही सर्वांना विनंती आहे.
4 11 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन मेंबर असाल तर. तो सभी से गुजारिश है भाई कि आप जल्दी जल्दी कमेंट कीजिए और लाइव को लाइक करें, चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो.
5 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा.
4 थे ग्रीन चॅट श लाईक आघाडीचे 5 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
पटकन पळना.
आभाळ आलेले.
चाल ना.
5 5 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो लाईव्हला, पटापट कमेंट करा.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
Electronic scooty.
Electronic गाडी जर असते ना, आपण गावात गेलो असतो समजलं ना.
6 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईक करा लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती.
जुनं घर काय खास होत.
हम्म.
1 आता पाहत आहेत, 0 लाईक.
त्याला चाळ होती रे खरं. कुठं ना काही करायचं.
घर बांधणं होत नव्हतं.
4 आता पाहत आहेत, 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा या लाईव्हला, पटापट गप्पा मारायला.
पूर्ण पळता येत होत. मोठं पुन्हा तुम्हाला जर पाणी आलं असतं ना, बाहेर जर वाट्यावर बसला असतं भीतीकून तर पाणी बी नसतं लागलं.
नाही नाही, लागलाच नसता पाणी.
लाईव्ह. कोणत्या माणसाची जी प्लॅनिंग होती अशी Design planning?
हम्म. काय माहित भाऊ गाव ना राव, कोणता आहे कोणी इंजिनिअरिंग तो त्यांना सरळ सांगत असतोय.
कोणता इंजिनियर होता? जुन्या घराचा इंजिनियर कोण होता?
कोणाचच नाही, अंदाजी बांधलेलं आहे. ना इंजिनिअरिंगची गरज ना कशाची गरज.
आघात लाईक मेसेज मागे विकी रॉक्स हॅलो पाऊस आहे का बटन.
हो, पाऊस आहे भाऊ दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आबाळ आहे भाऊ, आबाळ.
संदीप राजे राम राम सडू के चालू आहे बटन.
काय नाही भाऊ साडू, बरं आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सलू क्या चालू है?
हेक विकी रॉक्स यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार नमस्कार.
लाईक 0.
हेक button. Sandeep Raje. Metal yellow first.
Thank you दादा.
हेक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
विकी रॉक्स, विकी भाई.
निर शे कॅ म कॅ ग्रीन आ स थेट 8 3 आता पाहत आहेत, 0 लाईक. थेट स आठ ग् कॅ म कॅ श न च हेक बटन. संदीप राजे क्या लाईव्ह घेतली नाही बटन.
घेतली होती ना भाऊ.
सक्रिय हे चॅट नि श कॅमेरा सुरू करा बटन.
अरे जाय ना रे.
मा री ग्री अन स थेट 8 3 आता पाहत आहेत, 1 लाईक. 5 आता पाहत आहेत, 1 लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला. नवीन मेंबरला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा.
8 थेट स अन ग्री र कॅ म कॅ श नि च हेक संदीप राजे लाईक केले बटन. सी हेक सीमा नियंत्रक गुड मॉर्निंग दादा बटन.
धन्यवाद भाऊ. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. 2-3 दिवस काल परवा कुठे गेलतेस तुम्ही?
संदीप हेक मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
जय साहेब नमस्कार.
Good morning button.
Good morning दादा, झाला का ताई तुमचा पण चहा पाणी?
सक्रिय करण्यासाठी डबल 2 बट मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
2 सीमा नियंत्रक कसा आहेस तू बटन.
मी ठीक आहे ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हेक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सर्वांना विनंती आहे भावांनो, सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
व्हिडिओचा लाभ घ्या सर्वांनी. मी नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतोय. तर सर्वांनी व्हिडिओवरती कमेंट करत राहा भावांनो, ही कळकळीची विनंती.
2 संदीप राजे सदू आपला सासरा पंढरपूरला गेलं बटन.
हो हो का, बरं बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2
Sandeep Raje. Metal yellow first red.
thank you दादा, thank you.
2 सीमा नियंत्रक दादू जरा सासूबाईचं ऑपरेशन झालंय, ते सर्वजण माझ्यापाशी आलेत, ते मोबाईल घेऊन बसता येत नाही ना दादा, बरोबर वाटत नाही ना बटन.
हो का, बरं ताई, काय हरकत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरी आहे ना तब्येत?
हेक चॅट क री क ने हेक सीमा नियंत्रक नमस्कार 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 नमस्कार.
Thank you ताई, thank you.
हेक Sandeep Raje hydrate hydrate hydrate.
Thank you भाऊ, thank you.
2 सीमा नियंत्रक जयशंकर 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 Jaishankar Jaishankar जय हेक Sandeep Raje YT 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 YT.
Thank you ताई, thank you. Thank you Sandeep दादा, thank you.
2 सीमा नियंत्रक घरी बसल्या उद्योग केला सासूने बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बर, काय झालं रे बाबा?
हे चॅट पर ने श क मा क आन र क कॅ ने चॅट हे सीमा नियंत्रक फरशीवरून पाय घसरून पडल्या बटन.
हो का? बाबा पडच्या आहेस तशा बरं का, चोपड्या फडच्या नाही बसवायच्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हेक सीमा नियंत्रक बरेच पैसे गेले ऑपरेशनला दादू, पण केल नीट बटन.
हो, बरं झालं बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि खरंच तू ताई खरंच लय समजदार आहे बरं का, सगळ्यांना समजून घेते, फॅमिलीला पण, इथं पण येतेस तू लाईव्हवरती. मग खरंच तुझा स्वभाव खूप ग्रेट आहे बरं का ताई.
हेक संदीप राजे चहा पाणी झाला का साडू बटन.
हो, झाला ना भाऊ.
2 सीमा नियंत्रक जयशंकर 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 Jaishankar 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 जय हेक सीमा नियंत्रक सर्वजण लाईक करा बॉडी आर्म्स बटन.
<coughs> Thank you ताई, thank you. सर्वजण लाईक करा, सीमाताई म्हणतात.
हेक संदीप राजे वातावरण ढगाळ आहे वाटत बटन.
हो, वातावरण ढगाळ आहे ना भाऊ, दुपारून ऊन पडतं.
सक्रिय करण्यासाठी 2 चॅट पर्याय बटन नि श कॅ म कॅ ग आ स थे बार 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
थेट आणि कॅ मा कॅम श न च हे सीमा नियंत्रक. हो दादू, तुझ्या लाईव्हला खूप येऊ वाटत, पण मोठ्या लोकांसमोरच मोबाईल घेऊन बसन योग्य नाही वाटत म्हणून. बटन.
सांगायचं माझा भाऊ आहे म्हणा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्या भावाला बोलते म्हणा.
हे सीमा नियंत्रक. वरती बसू नका, खाली येऊन कमेंट्स करा.
वरती बसू नका, खाली कमेंट, खाली येऊन कमेंट करा.
बटन. सक्रिय हे सीमा नियंत्रक.
Thank you ताई.
हे सीमा नियंत्रक.
लागतं का?
नमस्कार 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 हे सीमा नियंत्रक.
Thank you ताई, thank you.
सासू कडक आहे. Face blue smiling face blue smiling button.
असू दे म्हणा, माझा भाऊ आहे म्हणा.
हे बाबासाहेब शेख, हॅलो दादा, नमस्कार.
हॅलो.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी तुझा भाऊ आहे ना ताई, मग कशाला घाबरायचं?
3 संदीप राजे, तुम्ही रेलगाव म्हणजे तालुका भोकरदन मध्ये राहता?
बाद झाली ते सायकल.
बटन.
हो दादा, बरोबर.
2 सीमा नियंत्रक. जयशंकर जयशंकर
लाव रे.
Thank you ताई, thank you.
Jaishankar Jaishankar. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने श कॅम मा कॅ ग्रीन मा कॅम न च हे सीमा नियंत्रक. हो रे दिलीप दादा, येतेच मी, नको टेन्शन घेऊ तू. बटन.
हम्म. तुला बोलावं पण खूप वाटतं बरं का ताई, खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझा नंबर मी दिला तुला.
2 सीमा नियंत्रक. Person हे सीमा नियंत्रक.
Thank you ताई, thank you.
Face green smiling face green smiling.
Thank you, thank you.
हे
Seema Niyantraka. Face red heart.
Thank you.
हे सीमा नियंत्रक. फेस टर्को हे सीमा नियंत्रक. Hand green crystal ball. Hand green crystal Ball.
Thank you, thank you.
Hand green crystal ball. हे
Seema Niyantraka. Face turquoise.
Thank you.
हे सीमा नियंत्रक. बॉडी ग्रीन कव्हरिंग. हे सीमा नियंत्रक. चहा घेतलास तू? बटन.
हो ताई, चहा घेतला ना.
हे सीमा नियंत्रक. नाश्ता केलास का तू? बटन.
हो ताई.
हे संदीप राजे, दादा तुम्ही कस कव्हर करता राव हे सगळं? बटन.
बरोबर, आपले देवानं जशी बुद्धी दिलेली दादा, तर मी देवाच्या आशीर्वाद आहे, तुमचे आशीर्वाद आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 सीमा नियंत्रक. Planet orange purple green planet हे
Thank you, thank you.
Seema Niyantraka. Metal yellow first red.
Thank you ताई.
हे हे बटन. सीमा नियंत्रक. सॅनिटायझर.
Thank you ताई.
Seema Niyant.
हे हे सीमा नियंत्रक.
हे काय option येऊ राहिलं पण हे एक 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 एक.
Wash hands wash hands Wash hands wash hands wash hands.
Thank you ताई, thank you.
हे सीमा नियंत्रक. एल्बो काव elbow काव हे
Thank you ताई.
Sandeep Raje. Glasses purple yellow diamond.
Thank you दादा, thank you. Sandeep दादानी पण चष्मा पाठवले, ताई पण पाठवतात काही काहीतरी Gift.
Glasses purple yellow diamond. Glasses purple yellow diamond.
2 सीमा नियंत्रक. हायड्रेट
Thank you ताई, thank you.
हे सीमा नियंत्रक. बाकी काय म्हणतोस दादू मग बटन.
काही नाही ग ताई, सगळं ठीक आहे.
हे अजय माने. हाय.
हाय अजय साहेब, नमस्कार. माने साहेब, कसे आहात तुम्ही? बीडकर साहेब आलेले आपल्या लाईव्ह वरती.
चॅट निर् श कॅम रि ग् आणि स थे 15 4 आता पाहत आहेत, 2 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. इथं सीमाताईची आणि संदीप दादाचीच लाईक दिसते फक्त.
प थेट आ म कॅम श न चॅट हे सीमा नियंत्रक. सर्वजण लाईक करा.
सर्वजण लाईक करा.
बटन.
आणि सॅनिटायझर पाठवलेला आहे, हँडवॉश पाठवलेला आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे संदीप राजे. दादा आपलई चॅनल कधी पर्यंत मोनो होईल बटन.
काय माहित दादा, आता सपोर्ट असला तर होईलच दादा मोनो, तुमचा आशीर्वाद असला तर होणारच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 सीमा नियंत्रक. वरती चार का बसलेत, खाली येऊ शकत नाहीत का बटन.
हो ताई, जाऊ द्या मग, काय करता, चार लोक आहे, खाली येऊ शकत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे अजय माने. चहा नाश्ता झाला का बटन.
हो, चहा नाश्ता झाला ना अजय भाऊ.
3 सीमा नियंत्रक. नमस्कार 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 नमस्कार.
Thank you ताई, thank you.
हे चॅट पर्याय बटन हे सीमा नियंत्रक. जयशंकर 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 Jaishankar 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 Jaishankar.
Thank you ताई, thank you.
हे चॅट ने श कॅम श चॅट हे सीमा नियंत्रक. लाईक करा सर्वजण पटपट लाईक करा सर्वजण पटपट लाईक सर्वजण पटपट लाईक सर्वजण पट हे चॅट ने शे कॅम कॅम ग्री आणि थेट 17 3 आता पाहत आहेत, 2 लाईक.
लाईक करा सर्वजण आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. तर भेटूया भावांनो, थोडा घेतलो ताई मी लाईव्ह, तर भेटू आपण म्हणजे 12-1 किंवा 2-3 वाजता आपली लाईव्ह घेऊ.
थेट समाप्त आणि रि मा कॅम श चॅट 2 संदीप राजे. दादा पंढरपूरला कोणी गेले आहे का?
नाही आणखीन कोण नाही नाही, कोण नाही गेला आणखीन.
मित्रमंडळी बटन. हे सीमा नियंत्रक. दादा ती बघ कशी बोलेल आता थांब. फेस सं 2 हे सीमा नियंत्रक.
हो ताई. अरे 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 अरे, आता वाटच लावली.
I button.
Okay okay.
हे सीमा नियंत्रक. ओके दादा चल बाय.
ओके ताई.
हे बट चॅट प निर श कॅमे मा कॅ र ग आणि समाप्त आ कॅ मा कॅम श च हे
Seema Niyantraka. Face blue smiling.
<laughs> Thank you ताई.
Face blue smiling. Face blue.
हे चॅट निर श कॅमे माय कॅ
अशी साचत राहा. Bye bye.
समाप्त. तुम्ही ठीक आहे.